आज सहावा दिवस अधिवेशनाचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी पहिल्या मिनिटापासून हजर आहे. सहाव्या दिवसामध्ये सभागृहामधला एकही मिनिट वेळ हा विरोधी पक्षांनी सभागृह बंद पाडून वाया घालवला नाही, वाया घालवला नाही. पण या सहा दिवसाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आम्ही विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल किती चर्चा केली, विदर्भामध्ये येऊ घातलेल्या उद्योगधंद्याबद्दल आम्ही किती चर्चा केली, आम्ही कायदा आणि सुव्यवस्था याबद्दल किती चर्चा केली, आम्ही संत्रा असेल, त्या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, कोकणातला आंबा असेल किंवा काजू असेल, जो शेतकऱ्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे, मासेमारी असेल, याच्यावर आम्ही जरी विदर्भात असलं तरी सुद्धा आम्हाला आमचे विषय मांडायलाच पाहिजेत. आणि म्हणून याच्यावर आम्ही किती चर्चा केली. अध्यक्ष महोदय, याचं जर आपण उत्तर विचारलं तर काही चर्चा नाही. आज राज्यामध्ये बेचाळीस मंत्री आहेत, बेचाळीस अध्यक्ष महोदय, बेचाळीस मंत्री. अधिवेशन सोळा तारखेला सुरू झालं, पंधरा एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. दादा, घटनात्मक दृष्ट्या फक्त आज राज्यामध्ये एकच मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री फक्त मंत्री आहेत. तुम्ही सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहात आणि बिनकामाचे मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये तुमच्या या विक्रमाची नोंद झाली, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. बिनखाताचे दादा, सॉरी, कामाचे नाही, तुम्ही कामाचेच आहात. बांधकाम खातं आलं तर कोकणाचं नक्की भलं कराल, पुन्हा विचार करा तुम्ही, कारण त्यावेळेला तुम्ही खूप मदत केली आहे, ती केली ती मी सभागृहात समोर पटलावर सांगतो, कधी मी लपवून ठेवत नाही, जे आहे ते आहे. आणि म्हणून तुम्ही बिन खात्याचे मंत्री, पण जाऊ द्या, मनातल्या मनात बाकी सरकारी सोयी सुविधा तुम्हाला मिळत आहेत, त्यामुळे तुम्ही खुश आहात, याच्या तुमच्या आनंदामध्ये आम्ही आहोत. पण जनतेच्या पदरात काय पडलं हा प्रश्न तुम्ही विचारा. अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे मागच्या वेळेला आणि आता एक जुलै दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत या विदर्भामध्ये पंधराशे पाच लोकांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दोन हजार नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते कालच्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा अर्थ जवळजवळ सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ह्या आत्महत्येचं प्रमाण किंवा आत्महत्येचा प्रकार किंवा आत्महत्या होण्याचा केवळ हे सरकारच्याच कारकिर्दीत झालं अशा पद्धतीचा मी आरोप करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु सरकार म्हणून ज्या वेळेला आपण सत्तेवर येतो त्यावेळेला आपण महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून राज्यपाल महोदयांच्या भाषणात्मक भाषणाच्या माध्यमाच्या द्वारे किंवा अर्थसंकल्पाच्या द्वारे आपण त्या ठिकाणी असा संदेश पाठवत असतो की हे आमचं सरकार सत्तेवर आल्यामुळं आता आम्ही हा भाग आत्महत्या मुक्त करू.
मुक्त करणं थोडं अवघड काम झालेलं आहे, प्रयत्न होतात, पण तरी देखील सात हजार आत्महत्या होणं मला वाटतं या राज्यकर्त्यांच्या कारकिर्दीतला आणि या महाराष्ट्रातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा विक्रम आहे असं म्हटलं तर अध्यक्ष महोदय ठरणार या ठिकाणी वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या महा आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची माननीय मुख्यमंत्र्यांची घोषणा ही कागदावरच झाली. दुष्काळग्रस्त भागाला शेतमालाला आम्ही रास्त भाव देऊ, एकंदरीत उत्पादक उत्पादक खर्चाच्या दीडपट आम्ही भाव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय? कुठे आहे एमएसपी? आहे कुठे एमएसपी? दुधाचे पडलेले भाव मध्यंतरी सरकारनं जाहीर केलं की आम्ही दुधाच्या पडलेल्या भावाला या ठिकाणी सुधारित करण्याकरता पर लिटर दहा रुपये आम्ही त्या ठिकाणी वाढीव देऊ. कुठे आहेत अध्यक्ष महोदय त्याचा वाढीव? तरी सुद्धा का शेतकरी आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दुष्काळ अवकाळीमध्ये झालेल्या नुकसानाची मदत मिळालेली नाही. पीक विमा योजना, मला या सदनाचे सदस्य सुरेश अण्णा धस मला वाटतं आहेत की बाहेर आहेत मला माहित नाही. मी आज सकाळीच आंघोळ म्हणजे सेविंग वगैरे करताना काही मी भाषण ऐकत असतो, मी भाषण ऐकत होतो, योगा योगाना या सभागृहातले सदस्य सुरेश अण्णा धस यांचं भाषण मी ऐकलं, यांचं त्यांनी टीव्हीवर दिलेली मुलाखत मी ऐकली. त्यांनी सांगितलं की जवळजवळ हजार पानांचं हजार पानांचा बंच मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्याकडे नेऊन दिलाय, पुरावे नेऊन दिले आणि त्यांनी सांगितलं की गेल्या अडीच तीन वर्षाच्या कालखंडामध्ये राज्याच्या शेती विभागाकडून करोडो रुपयाच्या विमा कंपन्यांच्या या सगळ्याच्या पोट भरणी करता म्हणून शेतकऱ्यांच्या पोटावर मारून हजारो कोटींचा भ्रष्टाचार झालाय. हे मी म्हणत नाही तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य त्यांनी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्याकडे दिलेल्या कागदाचा हवाला देऊन दिलेल्या कागदांचा हवाला देऊन मी जेव्हा ऐकलं तेव्हा मी स्वतः शॉक झालो, मी स्वतः शॉक झालो. त्यांनी बीड मधलं, त्यांनी संपूर्णपणे उस्मानाबाद मधलं, म्हणजे धाराशिव मधलं वगैरे काही उदाहरणं त्यांनी दिली, भूम परांडा वगैरे त्यांनी उल्लेख केला. मी शॉक झालो अध्यक्ष महोदय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सरकारी यंत्रणा वापरून, सरकारी अधिकार वापरून मंत्र्यांच्याच पाठ मंत्र्यांच्याच सहकारामुळं या ठिकाणी या विमा कंपन्यांची पोटं भरून हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. अध्यक्ष महोदय, हे सत्ताधारी पक्षाचे सदस्य म्हणतायत. हा विषय कधीतरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी तुम्हाला सभागृहात बघितलंय, अनेकांना पाठीशी घालण्याचं, अनेकांच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्याचं, अनेकांच्या चुकांवर पांघरून घालण्याचं काम तुम्ही केलं, पण आता पुन्हा पुन्हा ते करू नका. प्रचंड असं तुम्हाला आता बहुमत आहे, नाही तर एक दिवस हे सगळे गुन्हे जर तुम्ही पाठीशी घालत बसलात तर एक दिवस तुमच्याबद्दल म्हणावं लागेल की राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते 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 देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टींना जर तुम्ही पाठीशी घातलात तर कदाचित तुम्ही जी परवांच्या दिवशी एक काव्य केलं तसंच पद्धतीचं विडंबनात्मक काव्य तुमच्यावर करण्याची मात्र वेळ आणू नका, एवढंच मी या निमित्तानं सांगतो, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. कांद्याचे भाव पडले, कांद्याचा शेतकरी त्याचं त्यावेळेला आपण काय ते उठवतात ते बाहेरचं, आणि म्हणून त्याला त्याचं धोरण सातत्यानं बदलत आलं. वेळेवर कर्ज वाटप नाही, बँकांची सातत्यानं अडवणूक, कर्ज घेतलेला असलेला सिबिलची होणारी विचारणा, या सगळ्यामुळं शेतकरी हा नागवला गेलाय. आणि त्यातला शेतकरी सुद्धा तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अन्य या भागातला संत्रा उत्पादक असेल, मला या वेळेला मला नक्की माहित नाही, परंतु या वेळेला आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा संत्री अतिशय सुंदर दिसतात, चांगल्या प्रकारची, नेहमीसारखी अशी सुकलेली चिमलेली वगैरे संत्री दिसत नाहीत, परंतु त्या संत्र्याला योग्य तो भाव सुद्धा या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून इथं मी आपल्याला विनंती करतो की आपण सरकारनं आता या विषयामध्ये लक्ष देण्याची गरज आहे की आत्महत्या त्या ठिकाणी कमी करण्याची शंभर टक्के थांबणं अशा पद्धतीचा मी दावा करणार नाही, कारण हा वर्षानुवर्षेचा चालत आलेला विषय आहे. आणि म्हणून त्या आत्महत्या कमीत कमी कशा होतील याचा विचार अध्यक्ष महोदय सरकारनं करावा, अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण इथं सांगतो की नेहमी विदर्भाचा बॅकलॉग भरून काढण्याकरता, विदर्भाच्या तरुणांना त्या ठिकाणी हाताला काम देण्याकरता, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्याकरता म्हणून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग हे विदर्भ आणि थोडंसं मराठवाड्यामध्ये करतो आहोत असं सातत्यानं सांगितलं जातं. परंतु अध्यक्ष महोदय, आज काय परिस्थिती आहे राज्याची? राज्याची परिस्थिती ही आहे की देशामध्ये is of doing business मध्ये जर बघितलं तर देशात आपलं राज्य हे तेराव्या स्थानावर आहे, तेराव्या नंबरला आहे. पहिल्या आणि दुसऱ्या नंबरच्या आम्ही गोष्टी करतो, परंतु तेराव्या नंबर हा सरकारी आकडे मी तुम्हाला सांगतोय. शासनाच्या उदासीन धोरणामुळं गेल्या दोन वर्षामध्ये आपल्या राज्यातले जे अनेक होऊ घातलेले उद्योग, येऊ घातलेले उद्योग हे आज गुजरात असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल यांच्यामध्ये गेले. आणि म्हणून ही दिवसागणिक राज्य, ह्या राज्यांचा आम्हाला हेवा, राज्यांबद्दल आम्हाला तिरस्कार किंवा त्यांच्या मनाबद्दल, त्या राज्यांबद्दल, त्यांच्या राज्यातल्या प्रगतीबद्दल आमच्या मनामध्ये कुठलाही दुस्वास नाही, आमच्या मनामध्ये कुठलाही त्या राज्याबद्दल द्वेष नाही. पण ते आमच्या ताटातलं आहे, ते आमच्या पुढ्यातलं आहे, आमच्या राज्यातली पोरं बाळं उपाशी आहेत आणि आम्ही जर दुसऱ्याला देण्यामध्ये आम्ही किती उदार राजे झालो, अशा प्रकारचा मोठेपणा कमवण्यापेक्षा, मिळवण्यापेक्षा त्या राज्याचे राज्याला उद्योग जाऊ द्या, त्या राज्याला स्वतंत्रपणे उद्योग उभे करू द्या. आमचे उभे राहत असलेले उद्योग तिकडे घालवताय हे फार अन्यायकारक आहे. अध्यक्षामध्ये उदयम या योजनेखाली छोटे छोटे लघु उद्योगांची महाराष्ट्रामध्ये नऊ लाख शहाऐंशी हजार तीनशे तीस उद्योगांची नोंद झाली अध्यक्ष महोदय. मात्र मराठवाड्यामध्ये एक लाख अठ्ठावीस हजार आणि तीनशे पंधरा उद्योगाची नोंद झाली. याचा अर्थ मराठवाड्याला फक्त एकूण राज्याच्या या उद्योगामध्ये तेरा टक्के नोंद झाली. अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये एक लाख एकोणचाळीस हजार चारशे एकाहत्तर या ठिकाणी उदयम ह्या योजनेखाली छोट्या छोट्या उद्योगांची नोंद झाली. याचा अर्थ विदर्भाला फक्त चौदा टक्केच त्या ठिकाणी नोंद झाली. जे काही नवीन राज्यात उद्योग उद्योग येत आहेत ते आजही मी सांगतो की तो माझा भाग जरी असला तरी मुंबई, पुणे, नाशिक या विकसित भागामध्ये जास्तीत जास्त हे उद्योग येत आहेत. कधी आम्ही या भागाचा उद्या या ठिकाणी उद्योगात भरभराट करणार, कमी या भागाला आम्ही कधी या ठिकाणी रोजगार देणार, याचा विचार सुद्धा आपण करण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर शहरांची प्रचंड अशा पद्धतीची वाढ होते आहे आणि म्हणून या भागामध्ये सुद्धा हे भाग जर मागासलेले पुढे यायला पाहिजे असतील तर आपण इथं या ठिकाणी हे उद्योग धंदे आणले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आजही जर आपण रेकॉर्ड बघितला राज्याचा तर विदर्भ मराठवाडा हा औद्योगिक दृष्ट्या भरपूर मागे आहे, खरंच मागे आहे, हा मागे आहे, सातत्यानं मागे अशा पद्धतीने म्हणण्याला काहीतरी इथं या ठिकाणी आधार आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये आता मला एकतीसावं वर्ष सुरू होत आहे, तीस वर्ष माझी पूर्ण झाली. कुठल्याही वर्षी सभागृहामध्ये आम्ही आलो आणि मिहान प्रकल्पाबद्दल चर्चा आम्ही ऐकली नाही असं एकही अधिवेशन नाही. आज सुद्धा मिहानचा गौगवा आम्ही खूप केला, पण त्या ठिकाणी आजही ज्या बेसिक फॅसिलिटीज असल्या पाहिजेत त्या बेसिक फॅसिलिटीज असल्या नसल्यामुळं इथं येणारे उद्योग कमी येत आहेत, उलट आलेले उद्योग पुन्हा बाहेर जात आहेत, याचा विचार केला पाहिजे. यवतमाळमध्ये जिल्हा खनिज अर्थाच्या दृष्टीने हा जिल्हा समृद्ध आहे, तिथं सेज निर्माण करण्याचं आश्वासन दिलं गेलं, काय झालं त्याचं? त्याचं सरकारने उत्तर दिलं पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुंज लाईट म्हणून कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये खनिकर्मासाठी जमीन देत आलेली आहे, त्याचे निकष काय आहेत, का त्या ठिकाणी हे सगळे प्रोजेक्ट विकसित होत नाहीत, त्याचा सुद्धा उल्लेख केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अमरावतीला मी अनेकांची भाषणं ऐकली की आम्ही टेक्स्टाईल पार्क तिथं आणतो आहोत. टेक्स्टाईल पार्क या प्रकल्पाचं दादा भूमिपूजन झालं, त्याचा स्टेटस काय आहे, काय त्या टेक्स्टाईल टेक्स्टाईल पार्कची ठिकाणी अवस्था आहे, त्यात तो कधी टेक्स्टाईल पार्क सुरू होणार याचं सुद्धा उत्तर सरकारनं देण्याची गरज आहे. घोटी असेल, सिन्नर असेल, तिथं सेज निर्माण करण्याकरता जमिनी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या गेल्या, परंतु राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं तिथं काहीही झालं नाही. उद्योगपतींचे मोठमोठे मित्रपरिवार विकसित झालेल्या एम I D C या नावाखालच्या जमिनी त्यांना मात्र दिल्या जातात, परंतु तिथं जो रोजगार किंवा जे प्रोजेक्ट विकसित व्हायला पाहिजे होते ते होत नाही. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात नमो महारोजगार मेळाव्यातून दोन लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करण्यात येणार होते. आज सरकारनं आपल्या उत्तरामध्ये इथं शब्द माहिती दिली पाहिजे की त्या दोन लाख लोक रोजगारापैकी आपण घोषणा केल्यापासून किती रोजगार या ठिकाणी निर्माण करू शकलात, त्याची सुद्धा माहिती मंत्री महोदय आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये.